नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. कशात तुम्ही? मजेत ना? आणि मी सोनम जगदाळे आपल्या sonam satarkar या यूट्यूब चॅनलवर सगळ्यांचं स्वागत करते. तर नेहमीप्रमाणे आत्ताही आपला परसबागाचा व्हिडिओ आहे. म्हणजे दोन वर्ष झालं परसबागाचे व्हिडिओ असतात, पण ह्यावेळेस मी डिसेंबरमध्ये लागवड केली, पण ते लावताना पण मी तो व्हिडिओ बनवला नव्हता. म्हटलं ठीक आहे. आणि हा पण व्हिडिओ जवळपास एका महिन्यापूर्वीचा आहे, म्हणजे फेब्रुवारीच्या पहिल्या आठवड्यातला हा व्हिडिओ आहे. जवळजवळ महिना झाला व्हिडिओ बनवून, फक्त पोस्ट करायचा राहिला होता, एडिटिंग राहिलं होतं. तर दरवर्षीप्रमाणे ह्याही वर्षी कांद्याचे <laughs> कांद्याचे दोन तीन वाफे लावले होते सारे. तर यावर्षी बघा आपल्या आंब्यांना फळं आलेत. तर मागच्या वर्षी दोनच झाडांना आंबे आले होते, यावर्षी दोनच रोपं सोडले तर सगळ्या रोप काय म्हणतात अळ्यांना आंबे आलेत. आणि कांदा ह्या वर्षी मागच्या वर्षीसारखा एवढा व्यवस्थित आला नाही, कारण त्याच्यामध्ये मी एवढी मेथी टाकली होती आणि त्या मेथीच्या काय म्हणतात वचप असते एक पिकांमध्ये, गवताची किंवा दुसऱ्या पिकांची, तर ती मेथी एवढी ही झाली होती, त्याच्यामुळं कांद्याला काय म्हणतात उभारीच मिळाली नाही. तर आता खूप छान झालेत कांदे. एका महिन्यात मी खत वगैरे टाकले, पोटॅश वगैरे, आणि आता हिरवळ हिरवेगार झालेत. आणि कांदा सुपारीपेक्षा मोठा झाला आता, अंड्याच्या आकाराचा काय काय कांदा झाला आहे. तर त्यावेळेस महिन्यापूर्वी बघा खूप छोटा होता, कारण मी यातली नुकतीच मेथी उपटली होती. आणि हा कोबी आहे, दरवर्षी कोबी छान येतो, पण ह्या वर्षी थंडी गावाकडे जास्त होती आणि त्याच्यावर मवा एवढा पडला की मी आता ही कोबी उपटून टाकलेत <laughs> कारण हे दोन महिने झाले तरी रोपं तेवढीच होती, ते उपटून टाकून मी तिथं भेंडी लावली. तर हा आपला मुळा आणि मिरची. तर मिरची मागच्या वर्षी तीन महिन्यात काय म्हणतात फळं आली होती, मिरच्या आल्या होत्या भरपूर. तर यावर्षी मिरचीसुद्धा ओटली नाही माझ्याकडून, कारण त्याला फवारणीच केली नव्हती आणि मवा एवढा पडलेला. <clears throat> तर आपला हे मुळा आहे, मुळा तेवढा चांगला आला होता. जे म्हणजे गरजेचं नाही आवश्यक ते व्यवस्थित भारी आलं होतं, ज्याची गरज आहे ते काही व्यवस्थित आलं नव्हतं, कारण फवारणी वगैरे काहीच केली नव्हती. फवारणी केली असती तर मिरच्या अजून चांगल्या आल्या असत्या. तर हे बटाटा आहेत आणि आता मी बटाटा काढलेत, हे व्हिडिओ केला त्यावेळेस मी काढले नव्हते. तर मी एक सहा बटाटे लावले होते, तर त्या सहा बटाट्याचे जवळपास मला घमेलभर बटाटे सापडले. तर तो पण व्हिडिओ शूट केला आहे मी, तोही टाकेल नंतर. तर घरातच बटाटे उगवले होते, कोंब आलेले बटाट्याचे. तर म्हटलं ठीक आहे, एका साईडला मिरची आहे तर एका साईडला बटाटे लावूया. छान बटाटे आले होते, जास्त मोठं झालं नाहीत, कारण आमच्या शेतातले मुंग्या येते आणि जेवढं मोठं मोठं होतं मेन ते मुंग्याने पोखरून खाल्लं. त्यामुळं मी ते तीन महिने झाले, अडीच तीन महिने की काढून टाकले बटाटे.
ती काय म्हणतात ते तीन बटाट्यांची जवळपास एक दीड किलो बटाटा सापडला. आणि मी जे मुळं लावलं होतं ना त्या मुळ्यात का नाही दोन मुळं लाल कलरचं होतं. म्हणजे तुम्हाला आता इथं व्यवस्थित दिसतं ना, कारण पाणी पाजलं नव्हतं त्यामुळे उपटलं असतं तर अर्धंच आलं असतं ते. तर मी उपटल्यानंतर तो मुळं आतून व्हाईटच होता, पण वरनं त्याचा कलर काय म्हणतात रेड कलर होता, असं बीटरूटसारखं, पण ते बीट नव्हतं. मला सुरुवातीला बीटच वाटलं, हे बघा ते बीट नव्हतं, आतमध्ये व्हाईटच कलर आहे पण बाहेरून लाल होता. नवीन जात असेल दुसरे काहीतरी. तर हे आमचं तैवान पिंक, त्याला बारा महिने पेरू असतात आणि भरपूर, किती छोटं झाड आहे पण भरपूर त्याला फळं असतात. हा पेरू तर खूप मोठा झाला होता. तर इथं टोमॅटोची लागवड केली मी दोन सऱ्यांमध्ये आणि त्याला <clears throat> काट्या वगैरे लावून सुतळीनं बांधलं होतं. भरपूर पेरू आलेत. आता हे जेवढे मोठे मोठे दाखवले तेवढे सगळे पेरू तोडून खाल्लेत, कारण महिन्यापूर्वीचा व्हिडिओ आहे तो. भरपूर भरपूर पेरू आलेत त्याला, भरपूर, अगदी फांद्या वाकलेल्या पेरूनं. आणि कायम पेरू सुरू असतात, कायम वर्षभर. तर ही टोमॅटो आहे, तर टोमॅटो आता ही मोठी होऊन पिकलेत सुद्धा, <laughs> कारण मी दोन तीन वेळा तोडलेत पण. आणि बघा तुम्ही, मी जुगाड केले कसं तरी, रश्शा बिशा बांधून सुतळीनं बांधलेत त्याला. कसं असतं शेवटी विकतचा तो विकतचा भाजीपाला असतो, त्याच्यावर रासायनिक फवारणी वगैरे केलेली असते आणि घरचं ते घरचं असतं, सेंद्रिय पद्धतीने पिकवलेलं. आणि त्याच्यावरती फवारणी वगैरे मी जास्त करत नाही. आणि या टोमॅटोवरती आता आज मी औषध आणले, काल आज फवारणी करणार आहे, कारण पिकायला सुरुवात झाली पण कीड पडली. तर बघा आंब्यांना पण मोहर आला आहे भरपूर आमच्या. तर ही आमची छोटीशी परसबाग आहे. तरी मागच्या वर्षीसारखी ह्या वर्षी जास्त वटली नाही, कारण मागच्या वर्षी जेवढं काय लावलेलं तेवढं एक नंबर आलं होतं. तर आमचा शेवगा आहे हा, ह्याला पण बऱ्याचशा शेंगा येतात. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ सगळे बघतात पण लाईक करत नाहीत. लाईक करायला काय प्रॉब्लेम आहे, लाईक करायला फुकटच असते, पण तेही तुम्ही करत नाही.